आणि लाडकी बहीण म्हणजे मत विकत घेण्याची योजना असल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे. तर लाडकी बहीण योजना म्हणजे पगारी मतदार असल्याचं राऊत म्हणालेत आणि यावरती आता भाजपाने प्रत्युत्तर दिलंय. संजय राऊत असा अपमान करणार असतील तर लाडक्या बहिणी दाखवून देतील असं नवनाथ बन यांनी म्हटलंय. तर जनता तुम्हाला अशा भाषेबद्दल कधीही माफ करणार नाही असं त्यांनी सांगितलंय. तर संजय राऊत हे ठाकरे आणि पवारांच्या पगारावर आहेत अशी टीका चित्रा वाघ यांनी केली आहे.
devendrafadnavis यांच्या सरकारनं किंवा त्याच्या आधीच्या शिंदे सरकारनं कोणत्या घोषणांची अंमलबजावणी केली एवढं सांगा. एक लाडकी बहीण म्हणजे मतं विकत घेण्याची योजना, म्हणजे पगार देऊन पगारी मतदार आहेत ते. मला कोणीतरी काल म्हणालं की अजूनही इतक्या इतक्या लाख किंवा कोटी लोक महिलांना पगार मिळतो सरकारचा, म्हणजे हे पगारी मतदार आहे.
खरं तर लाडक्या बहिणींना सन्मान निधी देण्याचं काम देवेंद्रजींच्या सरकारमध्ये केलं जातं. अशा पद्धतीनं लाडक्या बहिणीला पगार मिळतो आणि पगारी म्हणून लाडक्या बहिणीचा अपमान करणार असाल तर आमच्या लाडक्या चित्राताई इथे उपस्थित आहेत. लाडक्या बहिणी निश्चितपणे त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आमच्या लाडक्या बहिणी तुम्हाला तुमची जागा पुन्हा एकदा दाखवून देतील.
असं आहे की जे विकत घेण्याची भाषा बोलतात, ज्या पद्धतीने बहिणीचा अपमान करतात, जे पगारदार आहेत, जे संजय राऊत हे बोललेले आहेत, हे संजय राऊत उद्धव ठाकरेंच्या पगारावरती आहेत, हे संजय राऊत पवारांच्या पगारावरती आहे. त्याच्यामुळे पगारावर असणाऱ्या लोकांनी त्याच्या अवकातीत बोललं पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतंय.